मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे असा आहे. प्रशिक्षणादरम्यान राज्य सरकार बारावी उत्तीर्ण तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, I T आयला आठ हजार रुपये आणि पदवीधरांना दहा हजार रुपये देणार आहे. यासाठी अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजनेअंतर्गत दरवर्षी राज्यातील दहा लाख तरुणांना मोफत कौशल्य प्रशिक्षणाचा लाभ दिला जाणार आहे. तर अशी आहे लाडको लाडका भाऊ योजना. तर सर्वांनी म्हटले होते की लाडकी बहीण योजना सुरू झाली तर लाडका भाऊ योजना पण सुरू झाली पाहिजे. तर आता बघा, झालं आहे लाडका भाऊ योजना सुरू. तर तुम्ही त्याचा लाभ घ्या. Thank you.